नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी एकाच दगडात दोन नव्हे तर तब्बल पाच पक्षी मारले. तर मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी, देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत उद्धव ठाकरेंनी अजित पवारांसह शिंदेंनाही झोपेतून उठवलं. मित्रांनो, बातमी काय, कोणकोणते आमदार फुटले, ठाकरे नेमके म्हणाले काय, कोणते आमदार करणार प्रवेश, ठाकरेंनी काय दिलंय, पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर कधी होणार, राज्यातील पुन्हा एकदा तिसरा राजकीय मोठा भूकंप, जाणून घेऊया सविस्तर बातमी. शिंदेगटातील आमदारांना, नेत्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांनी आपला साफ साफ संताप व्यक्त करत शिंदेंना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला होता. याच पार्श्वभूमीवरती आता उद्धव ठाकरे आणि अजित पवार सध्या not reachable आहेत. गेले चोवीस तास ते कोणालाही भेटे नाहीत. इकडे एकनाथ शिंदे देखील देवेंद्र फडणवीस यांच्यापासून दूर आहेत. त्यांच्यात कॅबिनेट मंत्रिपदावरून खूप मोठी तानाताना सुरू असतानाच उद्धव ठाकरेंनी आता मात्र देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत राज्याच्या राजकारणात नवीन समीकरण पुढे आणले आहे. यामुळे कधी नव्हे एवढा ट्विस्ट राज्यात पुन्हा एकदा निर्माण झाला आहे. शिंदेगटातील बहुतेक आमदार उद्धव ठाकरेंशी संपर्क करून इच्छुक पुन्हा एकदा ठाकरेंच्या सेनेत यायला इच्छुक आहेत असं ठाकरेंनी थेट थेट म्हटलंय. परंतु नावं द्यायला त्यांनी टाळाटाळ केली असली तरी आता आम्ही जुळवून घेऊ शकतो असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळात राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरेंनी अजित पवारांना थंड केलंय, तसंच शिंदेच्या आमदारांना सोबत घेण्याचा प्रयत्न केला आहे. तिकडे एकनाथ शिंदे देखील आता नाराज असून ते प्रचंड टेन्शनमध्ये आहेत. इकडे मात्र उद्धव ठाकरेंनी भाजपशी संधी साधत देवेंद्र फडणवीस यांना आपले सगळे पाठीमागचे दुरावे नष्ट करत त्यांची भेट घेत पुन्हा एकदा सत्तेचं समीकरण जुळवण्याचा प्रयत्न केला जातोय. मित्रांनो, याच राज पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंनी एका दगडात दोन नव्हे तर पाच पक्षी मारलेत. आपल्याला काय वाटतंय, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.